छत्रपती शिवाजी शिक्षण संकुल आणि मराठा समाजाला बदनाम करणाऱ्या माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या विरोधात सकल मराठा समाज पेटून उठला आहे. शहराच्या शिवपार्वती लॉज समोर मराठा समाजानं एकत्रित येत मनोहर सपाटे हाय हाय, धिक्कार असो, धिक्कार असो, मनोहर सपाटेचा धिक्कार असो, लिंग पिसाट मनोहर सपाटे मुर्दाबाद अशा घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडला होता. पुण्यातील एक महिला न्यायालयीन कामकाजासाठी सोलापुरात आली होती. सपाटे यांच्या शिवपार्वती लॉजमध्ये 2 दिवसांसाठी वास्तव्य करणाऱ्या त्या 45 वर्षाच्या महिलेवर सपाटे यांनी अतिप्रसंग करत विनयभंग केला. या प्रकरणी सपाटे यांच्यावर पोलिसांनी दया न दाखवता कडक कारवाई करत 376 बलात्काराचा गुन्हा दाखल करावा. गंभीर स्वरूपाचे 26 गुन्हे दाखल असल्यानं त्यांची रवानगी येरवड्यात करावी. तसेच मराठा समाज सेवा मंडळ संस्थेवरून त्यांची हकालपट्टी करावी या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं मनोहर सपाटे यांच्या प्रतिमेला शिवपार्वती लॉजसमोर तीव्र असं जोडेमारो आंदोलन करण्यात आले. त्याचप्रमाणे मनोहर सपाटे सांस्कृतिक भवन ही नेमप्लेट तोडून टाकण्यात आली. त्या जागी भवनाला यापूर्वी असलेले समाजभूषण बाबासाहेब गावडे बॅनर लावून नामकरण करण्यात आले. पीडित महिलेला तसेच ॲडव्होकेट योगेश पवार यांना न्याय द्यावा. ॲडव्होकेट पवार यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पोलीस संरक्षण द्यावे. त्याच पद्धतीनं गंभीर स्वरूपाचे 26 गुन्हे दाखल झाल्यानंतर देखील सपाटे यांच्यावर कोणतीच कारवाई केली नसल्याचं सदर घटनेचं गांभीर्य ओळखून त्यांच्यावर कारवाई करावी अशा विविध मागण्यांचं निवेदन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना देण्यात आलंय.